मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अस्मिता आता स्टूलवर बसायला जाते, परंतु तेवढ्यातच तेलावर पाय पडून तिचा पाय घसरतो आणि ती खाली पडणार असते. तेवढ्यातच घरातील सर्वजण आता जोरात ओरडू लागतात, अस्मिता काय झालं? अस्मिता सुद्धा खूप घाबरलेली असते. सायली अस्मिताजवळ उभी असते, त्यामुळे ती पटकनच आता अस्मिताला पकडते आणि खाली पडण्यापासून वाचवते. तर सर्वांच्या आता जीवात जीव येतो. बरं झालं अस्मिता ही पडली नाही, म्हणून सगळेजण अगदी धक्क्याने तिच्याकडे पाहत राहतात. तर कल्पना आणि अस्मिता या दोघीही आता पटकन सायलीला पकडून दुसरीकडे बसायला सांगतात. तर घरातील सर्वांच्या चेहऱ्यावर आता अस्मिताविषयीची काळजी दिसू लागते. पूर्णाजी विचारतात, अस्मिता बाळा तू बरी आहेस ना? मग अस्मिता फक्त हो म्हणते. त्यानंतर प्रताप विचारतो, पण अस्मिता तू घसरलीच कशी काय? तेव्हा ती सर्वांनाच सांगते की तिथे काहीतरी सांडलंय. मग आता नक्की काय सांडलंय हे पाहण्यासाठी सायली तेथे जाते आणि तेथे तर तेल सांडलेलं असतं. सायली आता ते चेक करून विचारते की इथे तेल कसं काय सांडलं अचानक? मग त्यावेळी सगळेजण आता सायलीकडे पाहतच राहतात. मग विमल तेथे जाते आणि म्हणते, सायलीताई थांबा हा, मी पुसून घेते व्यवस्थित. तेव्हा काळजीनेच अर्जुन विचारू लागतो, अस्मिताई तू ठीक आहेस ना? तुला लागलं तर नाही ना कुठे दुसरीकडे? तेव्हा ती म्हणते, नाही मला नाही लागलं. मग त्यावेळी प्रिया मनातच विचार करते की का नाही लागलं, जर चांगली तोंडावर पडली असती ना तर सगळ्यांनी सायलीलाच जाब विचारला असता. पण अजूनही वेळ गेलेली नाहीये, सायली विरोधात मी या सगळ्यांना भडकवू तर नक्कीच शकते, असा तिच्या मनात विचार येतो. त्यानंतर विमल आता कापड घेऊन येते ते व्यवस्थित स्वच्छ करण्यासाठी आणि पूर्णाजींना सांगते, अरे बापरे खूप तेल सांडले अहो पूर्णा इथे, आणि मघाशी ना जेव्हा मी इथे आले होते ना तेव्हा इथे तेल वगैरे काही सांडलेलं नव्हतं. मग आता उगाच सायलीवर दोष द्यायचा म्हणूनच प्रिया आता म्हणते, हे बघ इथे तेलाचं भांडं आहे ना, म्हणून ती सायलीला विचारते, काय ग मगाशी तेलाचं भांडं तूच घेऊन आलीस ना इथे? त्यावेळी सायली खरं सांगते, हो अगं दिवा नंतर लावायचा होता म्हणून तेलाचं भांडं मी आपली इथे घेऊन आले. तेव्हा प्रिया सांगते, उगीच खोटं बोलू नकोस, दिव्यात तेल तेव्हाच ओततो जेव्हा ओवाळणीचं तबक तयार करतो ना तेव्हा, पण तू मुद्दामच अगोदर ओतलं नाहीस, तू ना ते इथे आणून ठेवलं. तेव्हा सगळेजण सायलीकडे अगदी आश्चर्याने पाहतात. पुढे प्रिया आरोप करत म्हणते, कारण ना तुला अस्मिताला पाडायचं होतं. हे ऐकून सर्वांनाच प्रचंड असा धक्का बसतो, कारण प्रिया काहीही बोलू लागते. मग आता कुणाचं लक्ष नसताना हळूच इथे तू तेल ओतलंस ना, जेणेकरून अस्मिताचा पाय घसरावा आणि ती तोंडावर पडावी यासाठी असे भलते सलते आरोप प्रिया आता करू लागते. तेव्हा सायलीला सुद्धा तेवढाच राग येतो आणि ती रागाच्या भरातच म्हणते, तोंडाला येईल ते बोलू नकोस हा प्रिया.
मग प्रियासुद्धा अगदी दातोट खाऊन म्हणत असते की अगं तुझं इथे अस्मिता बरोबर पटत नाही ना, हे इथे सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणून तू असा राग काढणार आहेस का तिच्यावर? तेव्हा अर्जुन रागातच म्हणतो, तन्वी या असल्या आयडिया ना माझ्या बायकोच्या डोक्यात कधीही येणार नाहीत आणि ती अस्मिताईला पाडायला मुद्दाम तिथे तेल ओतेल, यावर कुणाचा विश्वास सुद्धा बसणार नाही. त्यावेळी प्रतिमा म्हणते की हो अगं तन्वी, सायली असं कशासाठी करेल? मग प्रिया आता म्हणते, आई अगं तू तर तिचीच बाजू घेणार ग, असं म्हणून मुद्दामच ती आता काही पण भांडणं उकरून काढू लागते आणि म्हणते, बरं ठीक आहे, हिने मुद्दाम इथे तेल ओतलं नसेल, परंतु सायलीकडून हलगर्जीपणा झालाय हे आपण नाकारायला नको आणि इथे तेल सांडलंय हे तिला कळायला नको होतं का? अगं या तेलावरून पडून अस्मिता घसरली असती, पडली असती आणि मग नंतर तिच्या बाळाला काही झालं असतं तर, बापरे, असं म्हणून ती गोष्टीचा अतिबाऊ करू लागते. तेव्हा अस्मिता सुद्धा तोंडाला हात लावते आणि म्हणते, खरंच ना बाळाला काही झालं असतं तर? मग त्यानंतर सायली म्हणते, मी ते तबक इथे बाजूला सारून ठेवलं होतं, त्यातनं तेल सांडणं ना कधीही शक्य नाही प्रिया. तेव्हा कल्पना सुद्धा सायलीवर जोरातच ओरडून बोलते, अगं मग काय तेल जादूने सांडलं का तिथे लादीवर? अगं जबाबदारी तू घेतली होतीस ना सगळ्या गोष्टींची, तर ठेवणार कोण, असं म्हणून कल्पना देखील ओरडते. तेव्हा सायली सांगते, हो आई, पण मी तर अस्मिता ताईला तयार करण्यासाठी त्यांच्या रूमकडे गेले होते. अहो हे तेल कसं सांडलं खरंच मला माहीत नाहीये. त्यावेळी अर्जुन सांगतो, माझ्या बायकोचं काम ना अगदी परफेक्ट असतं मम्मा, तिला जर कळलं असतं ना की तिथे तेल सांडलंय तर ते तिने आधीच पुसलं असतं आणि त्याशिवाय तिने अस्मिताईला ना तिथे येऊ सुद्धा दिलं नसतं. आणि तेल सांडवण्याचं हे काम माझी बायको इथे नसताना दुसऱ्याच कुणीतरी व्यक्तीने केल्याचं दिसतंय, असं अर्जुन स्पष्टपणे सर्वांसमोर म्हणतो. तेव्हा प्रियाकडेच मात्र त्याची नजर असते. तेव्हा प्रियाच्या मात्र तळपायाची आगच मस्तकात जाते आणि ती म्हणते, अरे छान, आता हे सुद्धा तू माझ्यावरच घालवणार आहेस का? म्हणजे माझ्यावर आरोप करणार आहेस का तू? त्यावेळी आता सुमन सांगते, अगं थांब तन्वी, अर्जुनने तुझं नाव सुद्धा घेतलेलं नाहीये. मग त्यावेळी प्रिया रागाच्या भरात म्हणते, सुमन काकी तू थांब, अगं त्याने माझं नाव जरी घेतलं नसेल ना तरीही त्याला म्हणायचं होतं, कारण करायचं सगळं याच्या बायकोने आणि दोषी मात्र मला ठरवायचं. तेव्हा कल्पनाला लगेचच तन्वीचा पुळका येतो आणि ती तिच्याकडे जात म्हणते, तन्वी तन्वी अगं तुझा खरंच काही दोष नाहीये, अगं चूक ना खरं तर माझीच आहे, मी या वेंधळ्या मुलीला चोरोटीची तयारी करायला दिली. तेव्हा सायली, प्रताप, अर्जुनला प्रचंड असा धक्का बसतो की कल्पना सुद्धा विश्वास ठेवत नाहीये. प्रिया मात्र खुश होते, कारण तिला हेच हवं असतं की घरातील मोठ्यांकडून सायलीला कधी ओरडा मिळेल. तेव्हा कल्पना आता म्हणते की आपल्याला किती महागात पडलं असतं हे.
मी या घरातील सगळ्या गोष्टींपासून हिला दूर ठेवते ना, तेच बरोबर आहे. मग त्यानंतर अस्मिताचा सारखं सारखं लक्ष प्रियाकडे असतं. प्रिया ही गालातच हसत असते. त्यावेळी आता अस्मिता मनात विचार करते की इथे मी पडले असते, परंतु या प्रियाच्या चेहऱ्यावर स्माईल कसं, असं म्हणून ती रागातच प्रियाकडे पाहते. तेव्हा सायली आता अक्षरशः रडकुंडीला येते आणि म्हणते, आई अहो माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही, मी ना सगळी तयारी अगदी छान केली होती. तेव्हा प्रिया अजूनच धावून जाते आणि म्हणते, आता खोटं बोलून ना सगळ्यांना अशी गुंडाळू नकोस. अगं तुझ्यामुळे जर आज अस्मिताचं बाळ गेलं असतं तर. आता प्रियाचं हे चित्रविचित्र बोलणं ऐकून सर्वजण अगदी आश्चर्याने तिच्याकडे पाहतात आणि तिचं हे बोलणं ना खरंच कुणालाच आवडलेलं नसतं. त्यानंतर ती आगाऊ प्रिया म्हणते, अगं तुला त्याचं काहीच वाटलं नसतं गं, हे पाप ना तू मनात घेऊन तशीच मजेत जगत असली असती. तेव्हा मात्र आता प्रतापला ही गोष्ट अजिबातच सहन होत नाही की सतत तन्वी आपली सायलीवर आरोप करत असते. तो आता रागातच म्हणतो, गप्प बस तन्वी, असं म्हणून तो तिच्यासमोर जाऊन उभा राहतो आणि उगीच सायलीवर दोष द्यायचा म्हणून काही पण बरळू नकोस असं स्पष्ट शब्दात सुनावतो. अगं अस्मिताच्या बाळाबद्दल असं काहीतरी बोलताना तुला लाज कशी वाटली नाही? त्यानंतर प्रताप पूर्ण आजींना म्हणतो, पूर्ण आई हे बघ, तू सायलीला काही बोलत नाहीये, तिची बाजूही घेत नाहीये, तिला दोष पण देत नाहीये, तन्वीला सुद्धा बोलत नाहीये, हे सगळं ना मला दिसतंय. तेव्हा प्रताप आता सगळ्यांकडे पाहत असतो तर सायली मात्र रडत असते. प्रताप आता तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला सहानुभूती देण्याचा प्रयत्न करतो. मग सर्वांना सांगतो की कुणाचा विश्वास असेल किंवा नसेल, पण माझा ना सायलीवर अगदी पूर्णपणे विश्वास आहे, कारण आज जे काही घडलंय त्यामध्ये सायलीची एकही चूक नाहीये ही माझी पूर्णपणे खात्री आहे. कारण सायली ही अस्मिताच्या बाबतीत तरी असा निष्काळजीपणा कधीही दाखवू शकत नाही. तेव्हा अस्मिता सुद्धा आपली खाली मान घालून तेथेच बसते, कारण तिलाही माहीत असतं की सायली हे असं करू शकत नाही, म्हणून या क्षणी ती गप्प राहण्याचाच निर्णय घेते. प्रतापने विश्वास ठेवल्यामुळे सायली अर्जुनला खूपच मोठा धीर येतो. त्या प्रताप सर्वांना जाणीव करून देतो की जेव्हापासून अस्मिता प्रेग्नेंट आहे तेव्हापासून सायली किती तिची काळजी घेतीये ना, हे मी स्वतः पाहिलंय, अनुभवलंय. अगदी सख्या बहिणीसारखी ती तिचे डोहाळे पुरवतीये. त्यावेळी प्रिया आता सांगते, बाबा तसं नाही अहो, तिने हे मुद्दाम तर केलं नसेल, पण हा अपघातच होता. जर त्या तेलावरून अस्मिता घसरून पडली असती तर? त्यावेळी आता हा अपघातच होता, परंतु तो सायलीमुळे टळलाय असं आता प्रताप तिला स्पष्ट शब्दात सांगतो. असं म्हणून तो शेवटचंच तिला बजावतो की यापुढे बोलताना ना सायलीबरोबर जरा शब्द ना जपून वापरायचे, कारण ती या घरची मोठी सून आहे आणि तुझी जाऊ आहे. ह्या सुनेचा मान हा तिला मिळायलाच हवा. आणि कल्पनालाही तो सुनावतोच की कल्पना, आपल्या या सुनेला कधीही कोणीही कुठेही काही बोलेल हे मी अजिबात सहन करणार नाही, समजलं? असं म्हणून तो लाडक्या लेकीप्रमाणे सायलीला आता जवळ घेतो आणि सर्वांनाच सांगतो की हिचा हा बाप तिच्या पाठीशी अगदी ठामपणे उभा आहे, हे तुम्ही कोणीही विसरू नका. तेव्हा सगळेजण अगदी धक्क्यानेच प्रताप आणि सायलीकडे पाहतात. तर सायलीला आता खूप म्हणजे खूप आनंद होतो. तिच्या डोळ्यातून पुन्हा एकदा आनंदाश्रू येतात, कारण आता मला बाबांनी तर लेक मानलंय ह्याच विचार करून तिला अगदी भरून पावल्यासारखं वाटतं. तेव्हा ती अगदी प्रेमानेच म्हणते, बाबा, असं म्हणून ती आता त्यांना मिठी मारते. तर अर्जुन आता सायलीकडे पाहत राहतो आणि त्याच्याही डोळ्यातून पाणी येतं. मला सुद्धा तेवढाच आनंद होतो आणि तिच्या डोळ्यातूनही आनंदाश्रू येतात. तेव्हा आता स्मिता म्हणते, बस झालं, चला पुरे झालं आता, सर्वजण माझी चोरोटी आता भरून घ्या, नाहीतर मग मला नंतर व्हायला सुरुवात होईल. नंतर कल्पना आता अस्मिताला पुढे घेऊन जाते आणि त्या स्टूलवर बसवते. सायली बिचारी आपली जरा बाजूला जाऊन उभी राहते. मग त्यानंतर प्रिया लगेच पुढे पुढे करते आणि हसतच सर्वांना सांगते की आता अस्मिताची चोरोटी भरण्याचा अधिकार फक्त मलाच आहे, कारण मी तिची चांगली मैत्रीण आणि तिची लाडकी भाऊजई आहे ना म्हणून. तेव्हा अस्मिता हसतच तिच्याकडे पाहते. तर कल्पनाचा सुद्धा होकार असतो या गोष्टीसाठी, परंतु पूर्णाजी तिला अडवतात आणि म्हणतात, थांब जरा, अगोदर या घरातल्या मोठ्या सुनेने तिची चोरोटी भरायची आणि मग नंतर सर्वांनी भरायची, कारण मोठ्या सुनेचा हा मान असतो. मग आता सायली आणि अर्जुन दोघेही अगदी प्रेमानेच पूर्णाजींकडे पाहतात. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, अर्जुन तुझ्या बायकोला सांग चोरोटी भरून घे म्हणून. तेव्हा सायली आनंदानेच विचारते, पूर्णाजी तुम्ही खरंच हा मान मला देताय? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, मग एवढी खुश होऊ नकोस, कारण या घराची ती रीतच आहे. तेव्हा सायली आता खूप म्हणजे खूपच खुश होते आणि पूर्णाजींजवळ जाऊन उभी राहते आणि पूर्णाजींचा गोड असा पापा घेते. हे पाहून आता सर्वजण आश्चर्याने सायलीकडे पाहतात. तर पूर्णाजीसुद्धा एकदम शांतच राहतात. तर अर्जुन आणि प्रताप मात्र हसत असतात. प्रतिमा आणि सुमनलाही तेवढाच आनंद होतो. तर कल्पना, प्रिया आणि अस्मिता या तिघीही अगदी आश्चर्याने सायलीकडे पाहू लागतात. त्यानंतर सायली आता पूर्णाजींना प्रेमानेच मिठी मारते आणि लगेचच अस्मिताची चोरोटी भरू लागते. आता सायलीने चोरोटी भरल्यानंतर मग प्रतिमा पुढे येते आणि अस्मिताची चोरोटी भरते. त्यानंतर सुमन पुढे जाते आणि अस्मिताची चोरोटी भरू लागते. आता अस्मिताला खूप आनंद झालेला असतो, कारण तिला हे सगळं काही अनुभवायचं असतं. त्यानंतर कल्पना पुढे जाते आणि आपल्या लाडक्या लेकीची चोरोटी भरते. तर आता चोरोटी भरण्याचा कार्यक्रम तसाच कंटिन्यू पुढे राहतो. तर दुसरीकडे महिपत हा ड्रिंक करत असतो आणि नागराज व साक्षीला मोठ्यानेच म्हणतो की तीस जुलैला हा महिपत शिकरे काय करणार आहे, तर हत्तीवरून साखर वाटणार आहे अख्ख्या पनवेलमध्ये.
आता नशेतच तो म्हणत असतो, साक्षी तो हत्ती कुठे मिळतोय ना त्याचं बुकिंग कर अगोदर तू. मग साक्षी जरा घाबरतच म्हणते, अण्णा तुमची ही जी काही ओव्हर एक्साइटमेंट आहे ना ती जरा ना कमी करा, कारण प्रिया म्हणतीये तसं जर का सायली आणि अर्जुन खरंच पेटून उठले आणि या महिन्याभरात जर त्यांनी माझ्या विरुद्ध पुरावे शोधून काढले तर मग काय करायचं. मग आता नागराजने सुद्धा थोडीफार घेतलेलीच असते आणि त्यालाही त्याची नशा चढलेली असते. तो नशेतच म्हणतो, ए साक्षी अगं तू महिपतला ऑनलाईन हत्ती मिळवून देशील की नाही हे मला माहीत नाही, पण तू काय त्या अर्जुन आणि सायलीला ऑनलाईन जादूची कांडी वगैरे मिळवून दिली की काय? अरे त्यांना दोन सव्वा दोन वर्षात जे जमलं नाही ते काय आता एका महिन्याभरात जमणार आहे? मग आता साक्षी म्हणते की तुम्हाला विसर पडलाय का या गोष्टीचा? या सव्वा दोन वर्षामध्ये अर्जुनने एवढ्या गोष्टी शोधून काढल्या आहेत ज्या आपल्याला अगोदर माहीतही नव्हत्या, त्या प्रियाने अण्णा आपल्याला ऑर्न केलंय असं म्हणून साक्षी प्रियाबद्दल सांगणार असते. तेव्हा अण्णाला राग येतो. तो आता दारूची बॉटलच हातात घेतो आणि म्हणतो की प्रिया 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 काय चाललंय ग? असं वाटतं ना तिच्या टाळक्यात ही बॉटलच फेकून मारावी. एक पैशाचं काम ती धड करत नाही. मला तर असं वाटतंय ना ती संपली ना म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टीसुद्धा संपून जातील. मग नागराज म्हणतो, अरे ती संपली तर आपण सुद्धा संपू. आणि आपल्यासाठी ती प्रिया जरी असेल ना तरी जगासाठी लोकांसाठी ती कोण आहे, दादासाठी ती कोण आहे, त्यांची लाडकी तन्वीच आहे ना. आणि ही दादाच्या व सुभेदारांच्या तिजोरीची किल्ली आहे किल्ली. मग साक्षी आता या दोघांनाही अलर्ट करत म्हणते की तो व्हिडिओ तिने जो सेव्ह करून ठेवला आहे तो कुठे ठेवला आहे ते सुद्धा माहीत नाही आपल्याला. अहो ती मेल्यानंतर आपल्या सगळ्यांची वाट लावेल, तुम्हाला कळतंय का? असं ती त्या दोघांना स्पष्टपणे सांगते आणि तिच्यापासून जरा सावध राहण्याचा सल्ला देते. तेव्हा नागराज म्हणतो, पण ती मेल्यानंतर तिने तो व्हिडिओ दुसरं कुणाला दाखवण्याची सोय करून ठेवली असेल तर मग आपण काय फासावर चढायचं का? मला नाही चढायचं फासावर, असं नागराज माघार घेत म्हणतो. तर महिपत त्याच्याकडे पाहतच राहतो. इकडे सायली ही रूममध्ये बसलेली असते. प्रियाने आरोप केल्यानंतर कशा प्रकारे प्रतापने माझी बाजू घेऊन माझी ही लेक असल्याचं सर्वांसमोर सांगितलं, हे सगळं काही आता सायलीला आठवतं. त्यामुळे ती खूप खुश असते आणि तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू येतात. तेवढ्यातच अर्जुन आता तेथे येतो आणि बायको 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 असं म्हणून तिचे दोन्हीही हात पकडून तिला उठवतो आणि म्हणतो, खरंच आज मी खूप खुश आहे आणि तू सुद्धा असशील ना, एक डान्स तो बनता है. तर तो तिच्याकडे पाहतो तर सायलीच्या डोळ्यात आता पाणी असतं. तो विचारतो, आता काय झालं तुला रडायला? तेव्हा ती हसते आणि म्हणते, अहो आनंद अश्रू आहेत हे. अहो माझ्या डोक्यावरचं केवढं ओझं उतरलंय हे तुम्हाला नाही समजणार.
पण आज मला समजतंय माझे बाबा हे मला मिळाले. त्यावरती अर्जुन म्हणतो, डॅडने तुला या घराची सून म्हणून तुझा मानसुद्धा मिळवून दिला आहे. त्यावेळी सायली आनंदानेच सांगते, मधुभाऊना नेहमी आम्हाला सांगायचे, अहो खरी श्रीमंती ही पैशांची नाही तर माणसांची असते. त्यावेळी अर्जुन सांगतो, जेव्हा मधुभाऊ शिकवत होते तेव्हा ती प्रिया मग कुठे गेली होती नक्की? तेव्हा सायली म्हणते, तिला नको असेल ना ही श्रीमंती, पण मला हवी आहे, असं म्हणून ती अर्जुनला मिठी मारते. दुसरीकडे अस्मिता तिच्या रूममध्ये बसलेली असते. आता चोरोटीचा कार्यक्रम अगदी छान प्रकारे नंतर तर पार पडलेला असतो, पण अस्मिताच्या मनात एक सल असते, ती म्हणजे की जेव्हा मी माझा पाय घसरला तेव्हा प्रिया मात्र हसत होती आणि हळूच सायलीकडे पाहत होती. असं का करत असेल ती? ती माझ्यावर एवढं प्रेम करत असती तर माझ्याबद्दलची थोडी तरी काळजी तिला वाटलीच असती ना. पण यावेळी असं नाही झालं, कारण प्रश्न माझ्या बाळाचा आहे, असाच विचार ती आता करत बसलेली असते. तेवढ्यातच प्रिया तेथे येते आणि म्हणते, अस्मिता अगं चोरोटी भरण्याचा कार्यक्रम किती छान झाला ना, तेवढाच विचार तू फक्त कर हा, त्या सायलीचा अजिबातच करू नको, कारण घालायचा तो घोळ ती नेहमी घालतच असते. त्यानंतर अस्मिताला आता राग आलेला असतो, ती लगेचच दार बंद करून घेते. याला खूपच रागात म्हणते, मी तुला आता थेटच विचारते, माझ्या खुर्चीच्या खाली तेल तूच सांडवलं होतंस ना? हे ऐकून प्रियाला जबरदस्त असा धक्का बसतो. ती जरा गडबडतीन गोंधळते आणि उलट अस्मितालाच विचारते, अगो असं का बोलतीयस तू? अगं हे सायलीने नाही, मग आता बाकीच्यांना द्यायची ती उत्तरं तू देऊ नकोस मला. अगं सायली बिंडोक आहे, बावळट आहे, पण असा नीचपणा करणाऱ्यातली तर ती कधीच नाहीये, एवढं लक्षात ठेव. हे असले उद्योग ना फक्त आणि फक्त तूच करू शकतेस, असं रागातच अस्मिता प्रियावर आरोप करत म्हणते. आता प्रियाची चोरी बरोबरच तिने पकडलेली असते, त्यामुळे प्रिया आता स्वतःची बाजू सावरते आणि म्हणते, अस्मिता अगं मी असं का करेन पण? त्यावेळी अस्मिता रागातच म्हणते, कारण सर्वांसमोर सायलीची मान ना तुला खाली जायला हवी आहे. अगं दागिने चोरणं उपवास मोडला आहे असं दाखवणं, अगं हे करता करता तू अगदी माझ्या बाळाच्या जीवावर उठली आहेस. अगं मला ना आता लाज वाटते की मी तुझी साथ दिली, असं म्हणून रागातच ती प्रियाकडे पाहते. तेव्हा प्रिया म्हणते, अस्मिता हे बघ, तुझा ना काहीतरी गैरसमज होतोय. अगं असं काही नाहीये, असं म्हणून स्वतःची बाजू सावरण्याचा ती खूप प्रयत्न करत असते. अस्मिता रागातच म्हणते, अगं गैरसमज वगैरे काही नाहीये. अगं तुझं डोकं कसं चालतं ना हे मला अगदी व्यवस्थित माहीत आहे, कारण तुला गालातल्या गालात हसताना मी पाहिलंय. आता मी तुला शेवटचं वॉर्न करतीये, सायलीला त्रास देण्याच्या नादात जर तू मर्यादा ओलांडली आणि जर ते माझ्या बाळावर आलं ना तर तुझे असे हाल करेन, असे हाल करेन ना की तुला अश्विन सुद्धा वाचवू शकणार नाही, असं अस्मिता खूप रागात प्रियाला अगदी धमकावतेच. तेव्हा प्रिया आता धक्क्यानेच अस्मिताकडे पाहते, कारण अस्मिताचं रौद्र रूप तिने पहिल्यांदाच पाहिलेलं असतं. दुसरीकडे अर्जुन आणि सायली एकमेकांच्या मिठीत असतात. तेवढ्यातच अर्जुनला आता कुणाचा तरी कॉल येतो. तो आता सायलीला मोबाईल दाखवतो की कुणाचा फोन आलाय. मग सायली हसते, अर्जुन पण हसूनच कॉल रिसीव्ह करतो. तेव्हा चैतन्य आता म्हणतो की अर्जुन, साक्षी खुनाच्या रात्री नक्की कुठे होते? सर्व रिपोर्ट आज आपल्याला मिळणार आहेत. मला फक्त एकच आता प्रॉब्लेम आहे की त्या टेलिकॉम कंपनीला मला खूप रिक्वेस्ट करावी लागली. तू फक्त रविराज सरांबरोबर एकदा बोलून घेतोस का? ते बोलले ना एकदा त्यांच्याबरोबर तर लवकरात लवकर रिपोर्ट आपल्या हातात सुद्धा येतील. मग अर्जुन हो असं म्हणून पटकन फोन ठेवतो आणि रविराजला कॉल करणारच असतो. सायली विचारते, काय हो, काय झालं? मग अर्जुन म्हणतो, खुनाच्या रात्री साक्षी नक्की कुठे होती याचे खरे रिपोर्ट लवकरच आपल्या हाताला लागणार आहेत. मी सिनियरला मेसेज करून सांगतो की ती टेलिकॉम कंपनी आहे ना, तिच्यावर जरा प्रेशर टाक म्हणून, कारण खऱ्या रिपोर्टप्रमाणे साक्षीचं लोकेशन जर आश्रमात आहे असं समजलं तर मग कोर्टामध्ये हे प्रूव्ह करता येईल की खुनाच्या रात्री ती आश्रमामध्ये गेली होती. आता हे खोटे रिपोर्ट नक्की कुणी मॅनेज केलेत हे मी शोधून काढणार म्हणजे काढणारच. आता एकदा खरे रिपोर्ट हातात येऊ देत, मग महिपत आणि साक्षी आहे आणि मी आहे. इकडे कल्पना आता रूममध्ये रुसूनच बसलेली असते. सगळ्या गोष्टींचा ती विचार करते. खरं तर प्रतापने आज सायलीची बाजू घ्यायला नको होती असंच तिच्या मनात सारखं सारखं येत असतं. तेव्हा प्रताप आता कल्पनाला म्हणतो, हे बघ कल्पना, काय झालंय तुला? तू माझ्याबरोबर अशी बोलत का नाहीयेस? अगं तू काहीतरी बोल माझ्याबरोबर. एकदाचा जो राग काढायचा आहे ना तो माझ्यावर तू काढू शकतेस. तेव्हा कल्पना रागातच विचारते, काय हो, मी का चिडलीये म्हणजे हे तुम्हाला कळतंय ना चांगलंच? अहो तुम्ही प्रत्येक वेळी त्या अर्जुनच्याच बायकोची बाजू घेता. तेव्हा प्रताप विचारतो, म्हणजे ती योग्य वागत असेल तरीही तिची बाजू आपण घ्यायचीच नाही का कल्पना? तेव्हा कल्पना म्हणते, अहो आज प्रश्न ना अस्मिताच्या बाळाचा होता. जर का अस्मिता त्या तेलावरनं खाली घसरून पडली असती म्हणजे? तेव्हा प्रताप म्हणतो, पण काही झालेलं नाहीये ना. आणि तसं काही झालेलं नाहीये, कारण सायलीने ना तिला वाचवलंय. मी खाली जे काही सांगितलंय की सायलीवर माझा पूर्णपणे विश्वास आहे, तर आहे माझा त्या सायलीवर पूर्णपणे विश्वास. आणि तू सायलीच्या बाबतीत कुठे कुठे चुकते आहेस हे मी तुला किती वेळा सांगितलंय आणि आता मला परत परत तुला ते नाही सांगायचंय. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना, मग प्रश्नच मिटला. तुम्ही माझ्याबरोबर बोलायला आलातच कशाला, असं रागातच ती विचारते. प्रताप सांगतो, कल्पना तुला समजावणं म्हणजे ना पालथ्या घड्यावर पाणी टाकल्यासारखं आहे. दुसरीकडे सायली विचारते, काय हो चैतन्य भाऊजी तर साक्षीचे रिपोर्ट घेऊन संध्याकाळपर्यंत येणार होते ना, मग ते अजून कसे आले नाहीत असं काळजीने ती अर्जुनला विचारते. अर्जुन म्हणतो, सिनियरने सुद्धा त्या टेलिकॉम कंपनीवर प्रेशर टाकला होता आणि कॉल सुद्धा केला होता आणि म्हणाला सुद्धा होता की रिपोर्ट्स आज नक्कीच मिळतील, पण चैतन्य एवढा उशीर का करतोय? सायली म्हणते, अहो चैतन्य भाऊजींना एकदा कॉल करून पहा ना, म्हणजे रिपोर्ट त्यांच्या हातात आलेत की नाही ते तरी कळेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, राईट, मी आत्ताच करतो हा. तेवढ्यातच चैतन्य तेथे येतो आणि म्हणतो, अर्जुन आलो अरे मी. त्याला अक्षरशः धाप लागलेली असते. अर्जुन म्हणतो, अरे किती उशीर. तेव्हा चैतन्य सांगतो, अरे पाऊण तासाचा रस्ता पंचवीस मिनिटामध्ये मी कापत आलोय आणि म्हणतो उशीर झाला का? अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, तू अगोदर रिपोर्ट दाखव बरं मला. तेव्हा ते सर्व रिपोर्ट आता तो अर्जुनकडे देतो. तर अर्जुन ते रिपोर्ट चेक करतो. तर चैतन्य त्याच्याकडे पाहून हसत असतो, कारण आता त्याला माहीत असतं की साक्षी ही त्या रात्री अनाथ आश्रमाकडे गेली होती. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन चैतन्य बाहेर जातात आणि जानेवारी दोन हजार तेवीस या महिन्याचं पूर्ण C C T V footage पाहायचंय असं रिसॉर्टमध्ये गेल्यावर म्हणतात. तिथे असणारे मॅनेजर सर्व फुटेज दाखवतात. त्यांना सांगतो, अर्जुन बघ साक्षी आतमध्ये जातीये. अर्जुन सांगतो, अरे ते अकरा तारखेचं फुटेज आहे. मग अर्जुनच्या लक्षात येतं की म्हणजे तेरा तारखेला जे काही झालं त्यासाठी साक्षीने अकरा तारखेचं फुटेज वापरलंय, म्हणजे ती अकरा तारखेला सुद्धा इथे आली होती. आता इन्स्पेक्टर साहेब सुद्धा अर्जुन बरोबर असतात. त्याचवेळी सायली धावत तेथे येते आणि म्हणते, पर्यंत ही बातमी जाणार, कारण प्रियाला मी आपला पाठलाग करताना बघितलंय. त्यांनी अर्जुन घाबरतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.